नमस्कार मंडळी, तर तुम्ही बघतायच परुळेकर हाऊसमध्ये अळूवडी हा बेत चालू आहे. तर अशा प्रकारे अळूची पानं घेऊन ती पोळपाट लाटण्यावर चपाती लाटल्यासारखी लाटून घ्यायची आहेत. नंतर एका साईडला डाळीच्या पिठात हळद, आले व लसूण घालून केलेला मिरचीचा ठेचा आणि हिंग, तांदळाचे पीठ व मीठ घालून त्यात चिंचेचा कोळ घालायचा आहे, म्हणजेच अळूच्या पानांची खाज सुटत नाही. त्यात नंतर ओवा व तीळ घालायचे आहेत व मिश्रण नीट हलवून घ्यायचं आहे. मिश्रणात पाणी घालायचं आहे, ते एकत्रित करायचे आहे. मिश्रण एकजीव होऊपर्यंत त्यात पाणी घालून ते नीट मिक्स करून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी त्यात घालायचं आहे व नंतर काही कमी पडले आहे का हे बघण्यासाठी चाखून बघायचे आहे. मिश्रण चांगलं झालं असल्यास, काही प्रमाण कमी नसल्यास आपण मगाशी जी पानं लाटून घेतली होती ती घ्यायची आहेत व प्रत्येकी एक एक पान असे घेऊन त्यावरती अशा प्रकारे मिश्रण टाकून घ्यायचं आहे व ते नीट पसरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिश्रण सगळ्या पानावरती नीट पसरलं गेलं पाहिजे, यासाठी तुम्ही हाताने देखील अशा प्रकारे करू शकता. पूर्ण पानावरती नीट असं मिश्रण लावून झाल्यावरती त्यावरती दुसरं पान आहे ते आपण अशा प्रकारे ॲड करायचं आहे. प्रत्येक पानावरती सेम प्रोसेस होईल जसं पहिल्या पानावरती झालेली आहे. मिश्रण लावून दोन्हीकडून हे नीट बंद झाल्यावरती ते छान अशी त्याची सुरळी करून घ्यायची आहे. एका साईडून असं गोल गोल फिरवत त्याची नीट सुरळी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे सगळ्या पानांच्या नीट सुरळ्या बनवून घ्यायच्या आहेत व त्यानंतर एका चाळणीला तेलाचा हाताने पुसून त्यात त्या सुरळ्या ठेवायच्या आहेत व त्यांनाही वरून तेल लावायचे आहे, जेणेकरून त्या खाली चिटकणार नाहीत चाळणीला. अशा प्रकारे सगळ्या नीट सुरळ्या अरेंज करायच्या आहेत.
त्यानंतर एका भांड्यात पाणी उकळायसाठी ठेवायचं आहे. ते पाणी उकळी आल्यावरती त्यात आपण ज्या चाळणीत सुरळ्या ठेवल्या होत्या त्या ठेवून घ्यायच्या आहेत व झाकण टाकून त्यांना एक 15 मिनटं वाफ द्यायची आहे. ती वाफ आल्यानंतर तुम्ही 15 मिनिटांनी काढल्यावर त्या अशा प्रकारे छान उकडल्या गेलेल्या असतील, म्हणजेच शिजलेल्या असतील. तर त्या शिजलेल्या वड्या थंड व्हायसाठी साईडला काढून ठेवायच्या आहेत. त्यानंतर ते जे असे छानपैकी काप करून घ्यायचे आहेत. वडीचे केलेले काप तेलात सोडून मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे सर्व करून घ्यायचे आहेत. तर आज आपण पाहिली खुशखुशीत आळूवडी. तर आजची रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला मग सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट. धन्यवाद.